नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन इम्पॉर्टंट अपडेट्सबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जे सगळ्यात पहिलं अपडेट आहे ते आहे नायकाबद्दल. तर मित्रांनो, नायका ही एक अशी कंपनी आहे ज्याच्याबद्दल आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. ज्यावेळी ह्याचा IPO मार्केटमध्ये आला त्यावेळेला खूप जास्त ह्या ठिकाणी जे काही वातावरण होतं ते आनंदाचं वातावरण होतं. बऱ्याच लोकांना असं वाटलं होतं की हा जो IPO आहे तो खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न्स लाँग टर्ममध्ये आपणाला देऊ शकतो. बट IPO आल्यापासून, लॉन्च झाल्यापासूनच ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, सुरुवातीच्या दिवसापासूनच ह्या ठिकाणी कंटिन्युअसली ह्या ठिकाणी हा स्टॉक जो आहे तो एका डाऊन ट्रेंडमध्ये आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आत्ता काय झालेलं आहे, जे काही एक स्टॉक ब्रोकर्स आहेत, खूप जास्त ह्या ठिकाणी नावाजलेले स्टॉक ब्रोकर्स आहेत, त्यांनी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, नायकामध्ये बाईंग रिकमेंडेशन दिलेलं आहे. तर एलोरा कॅपिटल नावाची एक रिसर्च फर्म आहे, एक ब्रोकिंग फर्म आहे, त्यांनी ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन दिलेलं आहे. सध्याचं प्राईस बघा 170 रुपये 28 पैसे आहे. आणि मित्रांनो, आजच्या दिवसात जर तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी साधारणतः 1.95% ह्या ठिकाणी तेजी होती. तर मित्रांनो, आता आपण चर्चा करूया की ह्याच्यामध्ये आपल्याला बाईंग केलं पाहिजे का. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम टेक्निकली चर्चा करूया. IPO मित्रांनो ज्या वेळेला ह्याचा आला, ज्या दिवशी ह्याचं लिस्टिंग झालं तेव्हापासून कंटिन्युअसली स्टॉक हा काय आहे, डाऊन ट्रेंडमध्ये आहे. आणि जर तुम्ही सध्या पाहिलं तर मार्केट इतक्या चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत आहे, लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी मार्केट बनवत चाललेलं आहे, पण तरीसुद्धा या स्टॉकमध्ये काय आहे, एकदम मंदीचं वातावरण आहे, एकदम साईडवे स्टॉक आहे आणि एक सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे. म्हणजे इतक्या लाईफ टाईम हाय मार्केटमध्ये सुद्धा हा पॅटर्न तोडायला ह्या स्टॉकला जमलेलं नाही आहे. सो टेक्निकली हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतोय असं मला ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा वाटत नाही. आता मित्रांनो विचार करूया ह्या ठिकाणी टेक्निकली. तर मित्रांनो, फंडामेंटली ह्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम नक्की असणार आहे, त्याच कारणाने हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत नाही आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 48,000 कोटींचं मार्केट कॅपिटल, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि 1514चा PE, म्हणजे मित्रांनो जर तुम्हाला 1 रुपया कमवायचा असेल तर 1500 रुपये तुम्हाला ह्या ठिकाणी गुंतवावे लागतील. आता मला सांगा, कोणता तरी मूर्खच माणूस असेल जो 1 रुपया कमवण्यासाठी 1500 रुपयांची ह्या ठिकाणी काय करेल, इन्व्हेस्टमेंट करेल. सो हे बिलकुलसुद्धा शक्य नाही आहे. बुक व्हॅल्यू बघा मित्रांनो, स्टॉकची व्हॅल्यू जी आहे 4 रुपये आहे, रिअल व्हॅल्यू बुक व्हॅल्यू जी आहे ती 4 रुपये 42 पैसे आहे आणि स्टॉकचं करंट प्राईस किती आहे, 171 रुपये. मित्रांनो बघा, 4 रुपयाचा स्टॉक मार्केटमध्ये 171 रुपयाला विकला जातोय. म्हणजे एखादी 4 रुपयाची गोष्ट तुम्हाला 170, 171 रुपये किंवा 200 रुपयाला विकली जाते. तुम्ही ती घेणार आहात का? डेफिनेटली तुम्ही ती गोष्ट नाही घेणार. आणि हेच कारण आहे की हा स्टॉक परफॉर्म करत नाही आहे. अजूनही हा स्टॉक इतका पडूनसुद्धा इतका जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. सो मित्रांनो, कुठे ना कुठे स्टॉक ब्रोकरकडून हा स्टॉक मॅनिप्युलेट करण्याचे प्रयत्न होतात असं मला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आता आपण जर विचार केला प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा, प्रॉफिट्स बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी प्रॉफिटसुद्धा काही खास नाही आहेत. कंपनी पहिल्या 3 वर्ष तर ह्या ठिकाणी लॉसमध्येच होती. त्यानंतर 62 करोड, 41 करोड, 21 करोड, 40 करोड अशी ह्या ठिकाणी कंपनीने प्रॉफिट्स केलेले आहेत. आणि इक्विटी कॅपिटल मित्रांनो बघा 285 करोड, 286 करोड असं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल सध्या मागच्या 2 वर्षापासून आहे. आणि जर बॉरोईंगचा तुम्ही विचार केलात मित्रांनो, ह्या ठिकाणी बॉरोईंग्स बघा मित्रांनो 798 करोड मागील वर्षाचे बॉरोईंग्स आणि आत्ताचे बॉरोईंग्स 969 करोड. मित्रांनो 969 करोडची कर्ज आणि 40 कोटींचा रेव्हेन्यू. मित्रांनो हा आकडा जरा तरी तुम्हाला योग्य वाटतोय का? म्हणजे 40 रुपये कमवतोय आणि कर्ज आहेत 1000 रुपये, ठीक आहे, ह्याला काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे तुमची फायनान्शियल हेल्थ खूप जास्त ह्या ठिकाणी खराब आहे. राहिला प्रश्न मित्रांनो प्रमोटर होल्डिंगचा. लोक म्हणतील की प्रमोटर होल्डिंग तर खूप चांगली आहे, प्रमोटर्समध्ये 52% होल्डिंग आहे. तर मित्रांनो हे बघा, प्रमोटर्स जर तुम्ही नीट लक्ष देऊन बघितलं तर सगळे जे प्रमोटर्स आहेत ते ह्यांचे फॅमिलीतलेच लोक आहेत. ओके, सो प्रमोटर कोणी बाहेरचे नाही आहेत. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो DISची होल्डिंग. DISमध्ये बघा मेजॉरिटी जे आहे ते म्युच्युअल फंड हाऊसेसच आहेत आणि ज्यावेळी मित्रांनो DISमध्ये मेजॉरिटी लोक जे असतात ते म्युच्युअल फंड हाऊसेस असतात, 101% तेथे काही ना काही गडबड असते. ओके, कारण म्युच्युअल फंड हाऊसेसकडे खूप जास्त पैसा असतो, ते पैसा एकतर ब्लॉक करू शकत नाहीत, नाईलाज असतो, बऱ्याच वेळेला त्यांना बरेचसे स्टॉक ह्या ठिकाणी खरेदी करावे लागतात. ओके, आणि काही ब्लूचिप स्टॉक्स जे असतात ते त्यांना ब्लूचिप स्कीमसाठी ह्या ठिकाणी खरेदी करावे लागतात. त्यांच्याही कडे खूप जास्त मजबुरी असते, हे स्टॉक घेण्यापासून त्यांना पर्याय नसतो आणि बऱ्याचशाच वेळेला पब्लिकचा पैसा अशा पद्धतीचे स्टॉक मॅनिप्युलेट करण्यासाठी, त्याच्यामध्ये लिक्विडिटी जनरेट करण्यासाठी काय केला जातो ह्या ठिकाणी त्याचा गैरवापरसुद्धा ह्या ठिकाणी केला जातो. सो FIS DISकडे बघण्यापेक्षा त्याचे फंडामेंटल्स आणि त्याचं जे काही फ्युचर विजन आहे ते सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. सो मी स्पष्ट सांगतो, सध्या तरी ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासारखं काही नाही आहे. सो अशा स्टॉक्सपासून लांबच राहा. आता नेक्स्ट जो आहे मित्रांनो तो आपण एका IPOबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करूया. फॅल्कॉन टेक्नो प्रोजेक्ट्स इंडियाचा IPO ह्या ठिकाणी येतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं ह्या 2 महिन्यात IPOचा पाऊस पडणार आहे आणि तसंच होतंय मित्रांनो, नवनवीन IPOs ह्या ठिकाणी येत आहेत. सो मित्रांनो आणखीन एक IPO आलेला आहे ह्या ठिकाणी, फॅल्कॉन टेक्नो प्रोजेक्ट्स इंडियाचा IPO हा आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनी काय करते ते जरा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. कंपनी काय करते, इलेक्ट्रिकल सिस्टम कंपनी आहे. ह्या ठिकाणी कंपनी तुम्ही बघू शकता, electrical systems, okay, fire fighting systems, plumbing systems, त्यानंतर civil and interior works, HVAC, CCTV and security surveillance यासारखे जे इलेक्ट्रिकल प्रोजेक्ट्स आहेत त्यांना ते करण्याचा आणि त्याला सर्व्हिस देण्याचं काम ही कंपनी करते. जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर ओपनिंग प्राईस जे आहे म्हणजे ओपनिंग डेट जी आहे ह्याची ती 19 जून असणार आणि क्लोजिंग डेट ह्या IPOची 21 जून असणार आहे. म्हणजे ह्या डेट रेंजमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्याच्यासाठी बिडिंग करू शकता. 92 रुपयाची प्राईस बँड असणार आहे ह्या स्टॉकची, म्हणजे 92 रुपये ही त्याची काय असणार आहे प्राईस बँड असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ठिकाणी बोली लावू शकता. कंपनीची फायनान्शियल हेल्थ जर तुम्ही बघितलीत मित्रांनो, ह्या ठिकाणी 2024मध्ये 781 करोड रुपये कंपनीवर कर्ज आहेत आणि ह्या ठिकाणी प्रॉफिट आफ्टर टॅक्स बघा मित्रांनो 86 कोटींचा आहे. ओके, सो मित्रांनो कंपनीची कर्ज आणि प्रॉफिटचा जर विचार केला तर कंपनीची फायनान्शियल हेल्थ काही खास आहे असं मला ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. सो IPO जो आहे तो खूपच जास्त वीक दिसतोय. आणि राहिला प्रश्न आता ग्रे मार्केट प्राईसचा. सो ग्रे मार्केट प्राईस अद्याप डिक्लेअर झालेली नाही आहे. जर ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डिक्लेअर झाली, दुप्पट तिप्पट अशी डिक्लेअर झाली तर तुम्ही ह्या ठिकाणी ह्या IPOसाठी अप्लाय करू शकता. पण जोपर्यंत ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी हे होत नाही आहे, डिक्लेअर होत नाही आहे, तोपर्यंत ह्या IPOमध्ये बीड करण्याचा विचारसुद्धा ह्या ठिकाणी करू नका. तर आशा करतो की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.